नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, जर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जे चाणक्य सांगून गेले की एका पती पत्नीचं रिलेशन कसं राहिलं पाहिजे आणि त्यांनी झोपण्यापूर्वी आपल्या बेडरूममध्ये काय काय 5 गोष्टी अशा केल्या पाहिजे जेणेकरून पती पत्नीचं वैवाहिक जीवन आणि बाकीचं जीवन चांगलं सुखी झालं पाहिजे. त्यासाठी काही चाणक्य पण काही गोष्टी सांगून गेलेत, त्याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, जसे तुम्ही बेडरूममध्ये जाता तर तुम्हाला सांगतो की बेडरूमची स्वच्छता ठेवणं, आरोमा चांगलं ठेवणं हे तुमचं परम कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, दोघांनी प्रॉपर हायजीन मेंटेन करून पूर्ण आंघोळ करून दोघांनी जर बेडवर जर काम किडा करायचा प्रयत्न केला तर ते काम किडा एकदम चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तिसरी गोष्ट की संबंध करण्याच्या अगोदर जर तुमच्या पत्नीला काही सांगायचं असेल तर पूर्ण लक्षपूर्ण जाणीवपूर्वक तुम्ही चांगलं पूर्ण ऐकायचं आणि त्याचं निराकरण करणं हे तुमचा धर्म आहे आणि तो तुम्ही पाळलाच पाहिजे. त्याच्यानंतर प्रॉपर जितकं चांगलं फोरप्ले तुम्ही करसाल, जितकं चांगलं फोरप्ले करून पुढे पुढे जात असाल आणि हळूहळू पुढे जात असाल तर ते स्त्रियांना आवडतं. कारण की स्त्रियांना गडबड किंवा घाईघाईने केलेला सेक्स अजिबात आवडत नाही, तो त्यांना त्यांच्या लाईफमध्ये पेनफुल होऊ शकतं. म्हणून हळूहळू तुम्हाला पुढे जाणं अत्यंत गरजेचं असतं. आणि केव्हाही रात्री झोपताना जेव्हाही तुम्ही जर तुम्हाला प्रायव्हसी असेल तर दोघेही नवरा बायको कपडे न घालता जर प्रॉपर बेडवर जर तुम्ही नेकेड झोपत असाल तर अतिउत्तम. त्याच्यामुळे दोघांच्या उत्तेजना निर्माण होतात, दोघांचे हार्मोन मेंटेन राहतात. आणि केव्हा रात्री मध्यरात्री दोघांपैकी एकाचा किंवा दोघांचा जर मूळ आला तर सकाळी सकाळी जेव्हा इरेक्शन आपला चांगलं येतं किंवा हार्मोनल लेवल चांगली असते तेव्हा पण तुम्ही सेक्च्युअल लाईफ जर अनकंडिशनल एन्जॉय करत असाल, म्हणजे न विचार केलेली अघटित घटना जर घडली तुमच्या हाताने तर त्यामध्ये दोघांना पण म्हणजे चांगलं चरमसुख भेटू शकतं. ह्या 5-6 गोष्टी जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये लक्षात ठेवल्या तर मला वाटतं तुमचं वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्धी होऊ शकतं. हे त्यासाठी मी हे व्हिडिओ बनवतो. धन्यवाद मित्रांनो.